नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
डोळेझाकपणे करते त्याच्याकडे त्यांचं लक्ष वेधण्यासाठी म्हणून मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं उद्या मोहोळ शहर आणि मोहोळ तालुका सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत पूर्णपणे बंद ठेवण्याचं आवाहन आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. त्यात आम्हाला सर्व संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला भरघोस प्रतिसाद आता या दोन दिवसात आम्ही चर्चा करत असताना मिळालेला आहे. सगळ्यांनी सहमती दाखवलेली आहे त्या दृष्टीनं आणि त्यामुळं आजचा हा निर्णय आम्ही घेतोय. आता बंदचं स्वरूप काय असेल ती मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की दहा ते चार वाजेपर्यंत फक्त आरोग्यविषयक गोष्टी, मग ती दुकानं असतील, आरोग्यविषयक वाहतूक सेवा असेल किंवा आरोग्य आरोग्यविषयक का त्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचं जाणं येणं असेल ते, आणि कृषीविषयक गोष्टी, ह्या दोन गोष्टी जीवनावश्यक वस्तूच्या एक गोष्टी, अशा तीन गोष्टी सोडल्या तर पूर्णपणे मोहोळ शहरातली, मोहोळ तालुक्यातली वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्याचं आम्ही आवाहन करतोय. जनतेनं जास्तीत जास्त त्यात सहभागी व्हावं. मोटरसायकल, चारचाकी, बैलगाडी हे त्या गोष्टी कुठल्याही रस्त्यावर असू नयेत. आपण पूर्णपणे शांततेत कडकडीत बंद पाळून ह्या कार्यक्रमाचा आणि सरकारचा निषेध आपण व्यक्त करणार आहोत. परंतु शांततेत आपण करत असताना मुद्दाम जाणीवपूर्वक जर ह्या शांततेच्या आंदोलनाला आमच्या समितीला किंवा सामान्य नागरिकाला उकसवण्याचा कुठलाही प्रकार झाला तर त्या ॲक्शनला त्याच तीव्रतेनं रिॲक्शन दिली जाईल आणि त्यानंतर उद्भवणाऱ्या कायदा सुव्यवस्था प्रश्न परिस्थितीला उकसवणारी लोक जबाबदार राहतील, प्रशासन जबाबदार राहील. ही मी मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या वतीनं, सर्व नेते मंडळीच्या वतीनं आणि सर्वांच्या समक्ष मोहोळ तालुक्यातल्या जनतेला आणि मोहोळ तालुका संघर्ष समितीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतोय. दुसरी गोष्ट, आता जे काय अजून काही गोष्टी असतील ती नेते मंडळी सांगतील, परंतु यात आत्ताच्या वेळेपासून जर आमच्या समितीतल्या कुठल्या नेत्यानंही आम्हाला ही गोष्ट माघारी घ्या म्हणून सांगितलं तर आम्ही तरुण पिढी ही गोष्ट माघारी घेणार नाही. आमच्यावर काय कारवाई व्हायची आहे, काय गुन्हे दाखल व्हायचे, त्या सर्व सर्व गोष्टीला आम्ही पूर्णपणे तयार आहोत. मग जर त्यातनं काय परिस्थिती झाली आणि पोलीस बळानं आमचं जर दाबण्याचा प्रयत्न झाला तर त्या क्षणी जेल भरो आंदोलन करण्यात येईल, असंही मी या ठिकाणी आवाहन करतो. बाकीचं पुढचं मार्गदर्शन नेते मंडळी करते.
एक मिनिट हा.
सगळ्यांच्या प्रतिक्रिया घ्या, चरणची घ्या, बापूची घ्या.
लाईव्ह महाराष्ट्रासाठी राजू साखरे, मोहोळ.